जगात दर तीन पैकी एक मृत्यू हा हृदयविकारामुळे होतो. पण आश्चर्य म्हणजे या धोक्याला कमी करण्यासाठी तुम्हाला तासनतास व्यायामाची गरज नाही. फक्त पाच मिनिटे चालणं आणि तुमचं हृदय होईल तरुण, तंदुरुस्त आणि दीर्घायुषी. हे कसं शक्य आहे हे आज आपण पाहणार आहोत. प्रथम आपण हृदय व रक्ताभिसरणाचं विज्ञान सोप्या भाषेत जाणून घेऊ. आपलं हृदय म्हणजे शरीराचं इंजिन. हे इंजिन सतत धडधडत राहत आणि प्रत्येक ठोक्याबरोबर रक्त शरीरभर पोहोचवतं. या रक्तासोबत ऑक्सिजन, पोषणद्रव्य आणि ऊर्जा प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचते. जर आपण जास्त वेळ बसून राहिलो, हालचाल केली नाही तर रक्ताभिसरण मंदावते आणि हृदयाला जास्त ताण सहन करावा लागतो. फक्त पाच मिनिटं सुद्धा रक्ताभिसरण वेगवान करतं, हृदयावरील ताण कमी करतं आणि त्याचं आयुष्य वाढवतं. पण हे नेमकं घडतं कसं? जेव्हा आपण चालतो तेव्हा रक्ताभिसरण वेगवान होतं. चालताना हृदयाची धडधड थोडी वाढते, त्यामुळे रक्त शरीरभर वेगाने फिरतं. यामुळे पेशींना अधिक ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. हलकी चाल ही हृदयावरील ताण कमी करते. रक्तदाब हा काही मिनिटांसाठी नैसर्गिकरित्या कमी होतो. श्वसनही वेगवान होतं. फुफ्फुसं अधिक ऑक्सिजन शोषू लागतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतात. चालल्यामुळे आपल्या शरीरात एन्डॉर्फिन हे हॅपी हॉर्मोन निर्माण होते, ज्यामुळे मन प्रसन्न राहतं, ताणतणाव कमी होतो. चालताना पाय, हात, पोटाचे स्नायू सक्रिय होतात. स्नायूंमधील रक्तप्रवाह वाढतो, त्यामुळे त्यांना अधिक पोषण मिळते. काही वैज्ञानिक संशोधनानुसार असे आढळून आले आहे की दिवसाला अगदी पाच ते दहा मिनिटे वेगाने चालणारे लोक चालत नसलेल्या लोकांच्या तुलनेत तीन ते पाच वर्ष जास्त जगतात. एवढंच नाही तर या पाच मिनिटं चालण्यामुळे फॅट बर्निंग प्रोसेस चालू होते, मेटाबॉलिझम सुधारते, लठ्ठपणा कमी होण्यास मदतही होते. तसेच चालल्यामुळे पेशी रक्तातील साखर पटकन वापरतात. थोडक्यात इन्सुलिन व्यवस्थित काम करतं आणि साखर नियंत्रणात राहते. पण हे चालणं कधी व कसं असावं हेही तेवढंच महत्वाचं आहे, कारण हे जर आपण आपल्या दैनंदिन जीवनात योग्य पद्धतीने वापरले तर त्याचे परिणाम हे खूप मोठे आणि चांगले दिसून येतात. त्यामुळे सकाळच्या सुरुवातीमध्ये घराभोवती किंवा गच्चीत पाच मिनिटे वेगात चालून घ्या. ही सुरुवात दिवसाची ऊर्जा वाढवेल. त्यानंतर जे लोक बैठे काम करतात, बराच वेळ ऑफिसमध्ये बसून काम करतात, अशा लोकांनी दर दोन तासांनी कॉरिडॉरमध्ये, जिन्यावर, ऑफिसच्या आवारात पाच मिनिटे तरी फिरा. हा छोटासा ब्रेक हृदयावरचा ताण कमी करू शकतो. बरेच जण एका जागी बसून मोबाईलवर गप्पा मारतात. अशा वेळी तुम्ही चालत चालत फोनवर बोलू शकता. संध्याकाळच्या वेळी ऑफिस किंवा दिवसाचा थकवा कमी करण्यासाठी पाच मिनिटे वेगात चालणं ठेवा. हेही तणाव कमी करू शकतं. त्यानंतर जेवणानंतर लगेच आडवं न पडता पाच मिनिटं सावकाश चालून घ्या. हे पचन तर सुधारतेच, शिवाय रक्तातील साखरही नियंत्रणात ठेवते. थोडक्यात काय, दिवसातून दोन ते तीन वेळा अशा छोट्या छोट्या चालण्याचे ब्रेक घेतले तरी ते मिळून तुमच्या हृदयाला दीर्घकाळासाठी एक मोठं संरक्षण देऊ शकतात. त्यामुळे हृदयाचे आरोग्य जपण्यासाठी स्वतंत्र व्यायामाला वेळ द्यायची गरज नाही. लक्षात ठेवा, फक्त पाच मिनिटे चालणंही तुम्हाला हृदयासाठी पाच वर्षांचं आयुष्य भेट देऊ शकतं.